मुस्लिम समाजातील अनेक धार्मिक पर्व असून त्यातील इस्लामी कॅलेंडरच्या शेवटच्या महिन्यातील झिलहज महिन्याच्या दहाव्या दिवशी मुस्लिम धर्मीय ईद उल अझहा अर्थातच बकरी ईद साजरी करतात. शहरात आज दिनांक सात जून रोजी सकाळी ठीक साडेआठ ईदगाह मैदानावर ईद उल अझहाची नमाज हाफिज मेहराज उल हसन यांनी पठण करत देशात सुखशांती, राष्ट्रीय एकात्मतासह समृद्धी लाभो अशी दुवा म्हणजेच प्रार्थना केली. मुस्लिम धर्मीय झिलहज महिना सौदी अरेबिया येथे आयोजित होणाऱ्या हज या पवित्र यात्रेसाठी आपल्या आर्थिक ऐपतीनुसार जीवनात एकदा ही पवित्र यात्रा करतात आणि पुन्हा एकदा नवीन जीवन जगण्याची संधी प्राप्त झाली आहे असेच हदीसद्वारे प्रमाणित किंवा सिद्ध झालंय. मुदखेड पोलीस ठाण्यात नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी पाटील शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Gavai, police head constable Kishor Patil, police head constable Chandrashekhar Munde, police head constable Balveer Thakur Raghuvanshi आडेसहित तीस होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवत वाहतूक सुरळीत करण्यासाठी परिश्रम घेतले. याप्रसंगी नव्यानेच नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या कार्यकारिणीत निवड झालेले संघटक तथा ज्येष्ठ पत्रकार संजय कोलते आणि नगर परिषदेत कंत्राटी पद्धतीने काम करणारे पर्यवेक्षक सुनील माळी यांनी मुस्लिम धर्मीयांना गळाभेट करत शुभेच्छा दिल्या. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.